महाराष्ट्रभर, संपूर्ण देशभर राबवला होता. नुकतीच मोदी सरकारला अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यानिमित्ताने संकल्प से सिद्धी असा एक महिन्याभराचा कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे आणि त्यासाठी आजची कार्यशाळा संपन्न होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर साई विभागाच्या कार्यशाळा सन्माननीय कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेल्या आहेत आणि आता ही कोकण विभागाची कार्यशाळा ठाणे येथे संपन्न होत आहे. जवळजवळ एकशे सत्याऐंशी मंडळाचे अध्यक्ष आणि चौदा जिल्हा अध्यक्ष या बैठकीला उपस्थित आहेत. सर्वप्रथम नवनिर्वाचित सर्व जिल्हा अध्यक्ष आणि सर्व मंडल अध्यक्षांचं यांचं मनापासून मी स्वागत करतो. त्यांची निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच या कार्यक्रमासाठी, या बैठकीसाठी या ठिकाणी येत आहेत आणि मी सर्वप्रथम स्वागताचा कार्यक्रम आपण करूया. या बैठकीच्या निमित्ताने महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. मी ठाणे शहराचे अध्यक्ष संदीपजी लेले यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. आज शिवराज्याभिषेक दिन आहे, त्यामुळे शिवाजी महाराजांवरचं पुस्तक देऊन त्यांचं संदीपजी स्वागत करतायत.
भारतीय जनता पार्टीचा.
यानंतर मी सन्माननीय मंत्री गणेशजी नाईक यांचं स्वागत करण्याची विनंती संदीपजी लेले यांना करतो. महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस आमदार विक्रांतजी पाटील यांचं स्वागत सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष प्रभाकरजी सावंत यांनी करावं असं मी अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माधवीताई नाईक यांचंही स्वागत प्रभाकरजी सावंत यांनी करावं असं अशी मी विनंती करतो. प्रदेशचे प्रदेश कार्यालय प्रभारी सन्माननीय रवी अनासपुरेजी यांचं स्वागत वसई विरारच्या जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई पाटील यांनी करावं अशी मी विनंती करतो.
संघटन मंत्री, कोकण विभाग संघटन मंत्री शैलेंद्र दळवीजी यांचं स्वागत ठाणे ग्रामीणचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी यांनी करावं अशी विनंती करतो. आणखी ठाणे विभागाचे संघटन मंत्री हेमंत म्हात्रे यांचं स्वागत संजय वाघुले यांनी करावं अशी मी विनंती करतो. आजच्या या कोकण विभाग विभागाच्या संकल्प से सिद्धी या कार्यशाळेचे प्रास्ताविक कोकण विभागाचे संघटन मंत्री सन्माननीय शैलेंद्रजी दळवी यांनी करावं अशी मी विनंती करतो.
आदरणीय मंचासीन,
भारतीय जनता पार्टीची कार्यशाळा संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळते.
आज आपण सगळेजण संकल्प से सिद्धी या कार्यक्रमाला आपण सगळे या बैठकीला उपस्थित राहिलेलो आहे. दहा वर्ष.